कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो. अर्थात त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह करण्यात येतो. असे म्हटले जाते की तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. तर जाणून घेऊया काय आहे तुळशी विवाहाची ही कथा. तुळशी पूर्वजन्मी एक मुलगी होती. तिचे नाव होते वृंदा. ती राक्षसाच्या कुळात जन्मलेली होती. ती लहानपणापासूनच भगवान विष्णूची भक्त होती. ती मोठ्या प्रेमाने भगवान विष्णूची पूजा करीत असे. जेव्हा ती मोठी झाली तेव्हा तिचं लग्न राक्षस कुळातील एक राजा जालंधर या राक्षसाशी झाले. जालंधरची उत्पत्ती समुद्रातून झाली होती. वृंदा एक अतिशय समर्पित स्त्री होती. ती नेहमीच आपल्या पतीची सेवा करत असे. एकदा देवदानव यांच्यात युद्ध झाले. जेव्हा जालंधर युद्ध करायला जाताना त्याला वृंदा म्हणाली, स्वामी, जोपर्यंत तुम्ही युद्धावर असाल मी तुमच्या विजयासाठी उपासना करीन आणि तुम्ही येईपर्यंत हा संकल्प मी सोडणार नाही, असे वचन मी तुम्हाला देते. त्यानंतर असुरराज जालंधर युद्धात गेले आणि वृंदा व्रताचा संकल्प सोडून उपासनेला बसली. व्रताच्या परिणामामुळे देवतांना जालंधरवर विजय मिळवता आला नाही. जालंधर विजयी होईल या भीतीने सर्व देवता श्री विष्णूंकडे गेले. जेव्हा प्रत्येकाने भगवंताला प्रार्थना केली तेव्हा श्री विष्णू असे म्हणाले की वृंदा ही माझी परमभक्त आहे, मी तिच्याबरोबर फसवणूक करू शकत नाही. मग देव म्हणाले, आम्हाला तुमच्याशिवाय कोण मदत करणार महाविष्णू? आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत, तुम्हीच या संकटातून आम्हाला वाचवा. तेव्हा भगवान विष्णूंनी जालंधरचे रूप घेतले आणि वृंदाच्या राजवाड्यात पोहोचले. वृंदाने आपला नवरा पाहताच आपली उपासना थांबवली. ती ताबडतोब पूजेवरून उठली आणि त्यांच्या पायाला स्पर्श केला. जसा वृंदाचा संकल्प सुटला, देवतांनी जालंधरला ठार मारले आणि जालंधरचे कापलेले डोके राजवाड्यात येऊन पडले. जेव्हा वृंदाने पाहिले की माझ्या नवऱ्याचे डोके कापले गेले आहे, तर मग समोर उभे असलेला हा कोण आहे? तिने विचारले, तू कोण आहेस ज्याला मी स्पर्श केला? मग श्री विष्णू त्यांच्या मूळ रूपात आले, परंतु काही बोलू शकले नाहीत. वृंदाला सर्व काही समजले. तिने श्री विष्णूंना शाप दिला आणि पाहता क्षणी श्री विष्णूंचे पाषाणात रूपांतर झाले. सर्व देवता रडू लागल्या आणि लक्ष्मी रडून प्रार्थना करू लागली. ते पाहून वृंदाने श्री विष्णूंना शापातून मुक्त करून आपल्या पतीसोबत सती गेली.
काही दिवसांनी जेव्हा तिच्या राखेतून एक वनस्पती बाहेर आली तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, आजपासून ह्या वनस्पतीचे नाव तुळशी असून माझ्या पाषाणरूपी स्वरूपाचे म्हणजेच शाळीग्रामचे तुळशीसह पूजन केले जावे. तुळशीशिवाय केलेली पूजा माझ्याकडून स्वीकारली जाणार नाही. तेव्हापासून सर्वजण तुळशीची पूजा करू लागले आणि कार्तिक महिन्यात तुळशीचे शाळीग्राम म्हणजेच श्री विष्णूच्या पाषाण स्वरूपाशी लग्न लावायची प्रथा पडली. देवोत्थानी एकादशीच्या दिवशी हा तुळशी विवाह म्हणून साजरा केला जातो. तर अशी होती ही तुळशी विवाहाची कथा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.